लाखो रुपये खर्च करून शहरातील मुख्य चौकातील पोलीस बूथ खात आहेत धूळ, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. या बूथवर पोलिसांची नियुक्ती होणार का? akola शहरातील प्रमुख चौकांमध्ये शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सुविधा व्हावी या उद्देशाने महापालिका akola च्या सौजन्यातून बूथ ठेवण्यात आले होते. तर akola शहरातील गांधी चौकामध्ये तसेच इतर चौकामध्ये सुद्धा बूथ ठेवण्यात आले होते. चौकामध्ये रहदारीवर नियंत्रण व्हावे या उद्देशाने गांधी चौकात लावलेले बूथ सध्या धूळ खात पडलेले आहेत. तसेच शहरातील प्रमुख चौकांमध्ये लावलेले बूथ सुद्धा लाखो रुपये खर्च करून धूळ खात पडलेले आहेत. या बूथवर कुठलेही कर्मचारी बस बसत नसल्यामुळे सध्या हे बूथ शोभेची वस्तू बनलेली आहे. याकडे पोलीस अधीक्षक यांनी लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.